शिवराय, आत्ता आपण चाललेलो आहे खैराई हा दुर्ग करण्यासाठी. हा खैराई दुर्ग जो आहे तो तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक या ठिकाणी आहे. अतिशय सुंदर असा हा खैराई किल्ला आहे. याला खूप ऐतिहासिक असं महत्त्व आहे. छत्रपती शिवाजी महाराज या ठिकाणी 1 जानेवारी 1664 रोजी ह्या दुर्गावरती आले होते. स्वराज्य विस्तारासाठी त्यांनी जी मोहीम आखली होती त्यावेळेस येताना त्यांनी हा पहिल्यांदा खैराई दुर्ग आपल्या ताब्यात घेतला होता. असा हा ऐतिहासिक छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा खैराई दुर्ग करण्यासाठी आता आपण चाललेलो आहे. शेवटपर्यंत माझ्याबरोबर व्हिडिओपर्यंत राहा, आपल्याला संपूर्ण इतिहास या ठिकाणचा सांगण्यात येणार आहे. चला तर आता आपण सफर करू या खैराई या दुर्गाची.
त्र्यंबकेश्वर हा घाटांचा प्रदेश. कोकणातून जव्हारमार्गे गुजरातात जाणाऱ्या घाटांवर लक्ष ठेवण्यासाठी खैराई आणि सोनगीर या दुर्गांची निर्मिती केली गेली. खैराईपासून जव्हारकडे उतरणारा घाट हा साधारणतः 15 किलोमीटर आहे. प्रामुख्याने या घाटावर लक्ष ठेवण्यासाठी खैराई दुर्गाचा वापर केला जात असे. शिवकाळात हा गड मोघलांच्या जहागीरदार बनलेल्या कोरी राजाच्या ताब्यात होता. इसवी सन 1676मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य विस्तारासाठी रामनगरचा भूभाग जिंकण्यासाठी मोहिमेचे आयोजन केले. या मोहिमेदरम्यान त्यांनी खैराई दुर्ग जिंकून घेतला आणि तो स्वराज्यात समाविष्ट केला.
चला तर आता या खैराईच्या शेवटच्या टप्प्यापाशी आपण आलेलो आहे. हाच तो टप्पा. या ठिकाणी थोडंसं कसरत करावी लागते. या ठिकाणी ॲडव्हेंचर असा आहे. या ठिकाणी नवख्या माणसांनी येताना या ठिकाणी रोपचा वापर करावा. आम्ही सर्व हाडाचे मुरलेले ट्रेकर्स आहोत. आम्ही प्रयत्न करणार आहे, नाहीतर आमच्यासमोर रोप तर आहेच. रोप तुम्हाला दिसत आहे. गरज पडली तर आम्ही लावणार आहे. चला तर आता हा अवघड असा पॅच आपल्याला पार करायचा आहे आता.
चला पिल्लांना चला. पप्पा, पप्प्या, विशाल, केतन.
हो, बांधायची चला लवकर, इथं जागा अवघड आहे, तुम्हाला चढायसाठी थांबायला लागेल.
खूपच लांब आहेत.
लय लांब आहे अजून.
त्यांच्या जोडीला आयरे सर आहेत ना,
ते पण तसेच आहेत तसे.
चला पिल्लांना चला. पप्पा, पप्प्या, विशाल, केतन.
हो, बांधायची. चला लवकर, इथं जागा अवघड आहे, तुम्हाला चढायसाठी थांबायला लागेल.
खूपच लांब आहेत.
लय लांब आहे अजून.
त्यांच्या जोडीला आयरे सर आहेत ना,
ते पण तसेच आहेत तसे.
आयरे सर पण.
हे साधू महाराज या इथं सेवा देतात. हा पॅच अवघड आहे, ते वरती आम्हाला नेऊन सोडतात.
या खैराईचा हा एक बुरुज आपल्याला अतिशय अवघड असा टप्पा आम्ही पार करून आलेलो आहे आणि या ठिकाणी वर आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी हा बुरुज दिसतोय. बुरुज पाहून या ठिकाणी पुढे पाण्याच्या टाक्या आहेत, त्यासुद्धा मी तुम्हाला दाखवतो. आता हा तुम्हाला संपूर्ण आजूबाजूचा परिसर बघा, अतिशय दूरपर्यंत आपल्याला संपूर्ण ही रांग दिसते सह्याद्रीची, त्र्यंबकेश्वर रांग म्हणतात त्याला. ही संपूर्ण त्र्यंबकेश्वरची रांग आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आता हा शेवटचा वरचा टप्पा आपल्याला पार करायचा आहे आणि या ठिकाणी आपण पाहत आहात, या ठिकाणी या पाण्याच्या टाक्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. हे पहा, ज्यावेळेस पाण्याच्या टाक्या खोदल्या जायच्या त्यावेळेस या ठिकाणचा जो दगड असायचा तो दगड बुरुज तयार करण्यासाठी वापरला जायचा. म्हणजे हे स्थापत्यशास्त्राचं एक उत्तम उदाहरण आपल्याला म्हणता येईल की या ठिकाणी पाण्याची सुद्धा सोय करायची आणि पाण्याचं टाकं करत असताना त्यातून जे दगडी निघतील त्या दगडांमधून असे बुरुज त्या बुरुजासाठी वापरले जायचे दगड. आता वरती आपल्याला टॉपवरती जायचं आहे. या पुढे एक पाण्याचं टाका आहे.
छत्रपती शिवाजी महाराज सुरतेच्या मोहिमेवर जात असताना या दुर्गावर 1 जानेवारी 1664 रोजी आले होते. या गडाचे नेमके भौगोलिक स्थान सांगायचे झाले तर गडापासून जव्हारकडे उतरणारा घाट फक्त 15 किलोमीटरवर आहे. सुरत लुटीच्या वेळी शिवराय 31 डिसेंबरला त्र्यंबकेश्वरला गेले होते. तेथून पश्चिमेकडील खैराईकडून हा सह्याद्रीचा सावळा घाट उतरून जव्हारला गेले. तेथून दमनगंगा ओलांडून गणदेवी उधना मार्गे जाऊन त्यांनी सुरत लुटली. त्यावेळी त्यांनी हा खैराईगड जिंकला असण्याची शक्यता जास्त वाटते. पण दुसऱ्या मतानुसार महाराजांनी 1676मध्ये रामनगर जेव्हा जिंकले तेव्हा खैराई जिंकला असे सांगितले जाते. असो, हा इतिहास अबोल आहे. हा दुर्ग स्वराज्यात होता एवढे मात्र खरे. पहिल्या मताला पुरावा नाही तर दुसऱ्याला आहे, त्यामुळे आपण दुसरे मतच ग्राह्य धरायचे. खैराई स्वराज्यात येण्यापूर्वी येथे माळवी राजाचे राज्य असल्याचे गावकरी सांगतात, मात्र ते जरा बरोबर वाटत नाही. जव्हारच्या कोळी राज्याच्या ताब्यात हा गड होता. तो मोगलांचा जहागीरदार बनल्यावर महाराजांनी तो 1676मध्ये जिंकला. हा इतिहास आहे. पुढे 1790मध्ये पेठचे संस्थानिक चिमणाजी दलपतराय यांनी कर्जापोटी हा गड नरहर गोपारे पेशवे सरकार यांना दिल्याची एक नोंद मिळते. खैराई दुर्गाला चौबाजूंनी आदिवासी पाड्यांचा शेजार लाभला आहे.